दहिवडी महाराष्ट्र केसरी मैदानाचा गट क्रमांक 5 सुटला. या गटामध्ये आपल्याला आज वेगाचा शेवट सर्जा आणि त्याचा पैरा मागच्या मैदानात एक नंबर करणारा दुर्गा, सर्जा आणि दुर्गा हा एक टॉपचा जोड मित्रांनो आज आपला पळताना दिसला. गाडीवरती छोटा ड्रायव्हर होते. सुरुवातीला गाडी मित्रांनो जरा लॉबीला टच व्हायला आली होती, परंतु मित्रांनो सर्जा आणि दुर्गा दोन्ही टॉपच्या नंदी आहेत. परत गाडी तासामध्ये बरोबर आली आणि गाडीने गटपास केला आहे. बघताय रिप्लेमध्ये गाडी मित्रांनो आज सुरुवातीलाच फॉल झाली असती, परंतु दोन्ही ड्रायव्हरचंसुद्धा कौतुक करायला पाहिजे. गाडी आतमध्ये घेतली आणि गाडी आज गटपास झाली आहे. सर्जा आणि दुर्गा, दुर्गासुद्धा टॉपचा नंदी आहे, त्याच्यामुळे या जोडीचं समीकरण नक्कीच चांगलं जुळून आलं आहे. सेमीला बघूया कसा स्पीड लागतोय. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. छोट्या ड्रायव्हरचं सुद्धा खूप खूप अभिनंदन. बाकासूर, चिक्क्या, लखन, पाखरे असे मातब्बर नंदी गटपास झालेत. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. चला तर धन्यवाद.